नाही नाही, ती नंतर ऑफ कॅमेरा सांगतो.
Off camera.
काय आता ज्यांना आवडतो त्यांना ती प्रेम करतात, ज्यांना नाही आवडत ती नाही करत.
झाले लग्न झाले?
लग्न झाले, मला एक मुलगी आहे.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो या राजधानी सातारामध्ये. सातारा देण्याचं कारण म्हणजे तुम्ही थंबनेल बघून समजलं असेल आणि आपल्या कडेला आहेत बघा सरकीट नाना लाईव्ह शोचे कलाकार. तर आज ते साताऱ्यामध्ये आले या शाहू कला मंदिर साताऱ्यातलं आहे, तिथे त्यांचा आज शो आहे. तर त्यांना मागच्या त्यांनी जो शो केला त्यामध्ये भेटलेला प्रतिसाद आपण आज विचारूया.
म्हणजे आम्ही अगोदर म्हणजे 2-3 वर्ष झालं आम्ही रील बनवतो. तर आता म्हटलं आपण डायरेक्ट नाटकात उठलो नाही का. म्हणजे पहिल्यापासून आमचे टार्गेट एकच होते की नाटक करायचं आहे. पण आता म्हणजे कलेक्ट करायचं तर आपलं सुरुवात कुठनं करायची, तर आम्ही यूट्यूबला केलं. यूट्यूबमधनं पण जरा भेटलं आम्हाला. पण त्यानंतर आम्ही रील्स करत घुसलो. रील्स करत घुसलो की आमचं चाललं बऱ्यापैकी चाललं. पण आम्हाला कॅरेक्टर नंतर भेटलं की सरकीट नाना. मग सरकीट नाना कॅरेक्टर भेटलं की अख्ख्या महाराष्ट्रात धिंगाणा घातला. मग 2 वर्ष आम्ही त्याच्यावर रील केली आणि मग नंतर म्हटलं आता वाईज मोठं पाऊल उचलावं. मग सर्किट नानाचं डायरेक्ट आम्ही सरकीट नाना लाईव्ह शो हे असं चालू केलं. आणि मागच्या बारामतीमध्ये आपला पहिला प्रयोग झाला. तर रिस्पॉन्स सुरुवातीला असा वाटला की अरे माणसं येते का नाही, रील बघते ती नाही का. पण रिस्पॉन्स असा होता की म्हणजे आम्हाला म्हणजे ऑन the stage काय काय ठिकाणी तर मी माझ्या डोळ्यातनं पाणी आलं, म्हणजे खालचा रिस्पॉन्स बघून म्हणजे खूप भारी वाटलं. आणि असंच तुम्ही आम्हाला प्रेम करताय तसं सरकीट नाना अख्ख्या टीमला प्रेम करा.
बरं, लाईव्हला तरी तुमच्या मागच्या शोला किती लोक आले असतील?
1200 प्लस होती आपण. हां, मला वाटतं हां 1200 प्लस होतीच.
1200 प्लस लोक. आणि आता इथनं पुढे कुठं कुठं शो करणार आहे आणि किती किती ठिकाणी करणार आहे?
आपला 19 तारखेला म्हणजे आज साताऱ्यामध्ये आणि 20 तारखेला म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी कराडमध्ये, नंतर सांगली, कोल्हापूर आहे, नगर आहे, असं आपलं अख्खा महाराष्ट्र दौरा करायचा आहे. नंतर मग पुण्यात.
तुमचं मूळ गाव कुठलं आणि तुमचं खरं नाव काय?
माझं गाव सस्तेवाडी आणि माझं नाव स्वरूप बिलारे. म्हणजे मला जयड्या म्हणून नावानंच कॅरेक्टर चांगलं माझं माहिती.
बरं, तुम्हाला आत्ता ह्याच्यामध्ये लाईव्ह शोमध्ये कुठला कलाकार म्हणून ओळखतात?
लाईव्ह शोमध्ये आता कसा लाईव्ह शोचाच विषय असा आहे की म्हणजे कन्सेप्ट आहे. आता ते तुम्हाला बघितल्यावर समजेल की नक्की जयड्याच कॅरेक्टर आहे. त्याच्यानंतर अजून म्हणजे नाना कॅरेक्टर आहे, पण नानासोबत जयड्या पण आहे आणि अजून काही काही वेगळे आहेत. म्हणजे मीच आहे पण माझे नवीन नवीन कॅरेक्टर आहेत, ते तुम्हाला बघायला भेटतील. जवळपास माझे 10 कॅरेक्टर आहेत नाटकात.
पण नाटकाकडे कसं काय तुम्ही वळाला?
पहिल्यापासून आमचं टार्गेट होतंच की रंगभूमीवर जायचं. मग अगोदर आम्ही रीलकल गेलो, नंतर मग रंगभूमीवर.
रील तरी किती, मला वाटतंय तुम्ही, मी बघतोय तुमचं वर्ष झालं रील, पण रील करायच्या आधी तुम्ही काय करायचं नक्की?
वेबसिरीज केली आम्ही. म्हणजे मी वैयक्तिक 2 वेबसिरीज केल्या. त्यानंतर मला म्हणजे आकाश बापर म्हणजे आकाश सरांनी आम्हाला बोलावलं आणि मग त्यांच्या वेबसिरीजमध्ये आम्ही म्हणजे मी काम केलं, जवळपास 3-4 वर्ष केलं. आणि त्यानंतर मग आम्ही एक सहज व्हिडिओ काढलेला आणि तो व्हिडिओ यूट्यूबला चांगला गेला. मग त्यानंतर म्हणलं की यूट्यूबला एवढा आपला रिस्पॉन्स नाही पण रीलला जास्त आहे. त्यामुळे मग आम्ही सगळ्यांनी डायरेक्ट रीलकडेच लक्ष दिलं.
बरं नाना, बरं तुमच्या टीमवर मध्ये किती जण आहेत म्हणजे काम करणारी सगळी कलाकार म्हणून?
कलाकार 14 जण आहेत, ऑन the ते 14 जण आहेत.
आणि आपण जे म्हणतो की बॅकग्राऊंडला असते ते पडद्यामागचे कलाकार, ते कोण कोण आहेत?
टोटल आपल्याकडे 30 जण आहेत.
30 जण आहेत.
30 30.
30 जणांची टीम आहे म्हणजे प्रॉपर.
तर Gaurav Salunkhe Trending ह्या यूट्यूब चॅनलला आता जाऊन सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि आपल्या नानाचा शो बघाय नक्की या. तर नमस्कार, आत्ता आपण हे नानांसोबत. नाना, हात जोडा एकदा.
नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते. काय म्हणता?
बरं, आवाज पण तुमचा जोरात आहे.
हा.
आवाज हा कुणाकुणाला आवडतो?
काय आता ज्यांना आवडतो त्यांना ती प्रेम करतात, ज्यांना नाही आवडत ती नाही करत.
बरं, आत्तापर्यंत सगळ्यात जास्त हा लाईक कुठल्या व्हिडिओला आले ती?
आत्तापर्यंत लाईक चांगले आलेत. वडापावाला म्हणजे बरेचसे आहेत.
बरेच बरेच व्हिडिओ आहेत. बरं, तुम्ही हे जे लाईव्ह शो करताय, हे शो करायच्या आधी काय करायचं?
रील बनवायचो.
रील बनवायचा?
हा, तुला माहित नाही.
हा, बघितलं की आम्ही रील.
हा.
रील बनवायच्या आधी काय बनवायचा?
रील बनवायच्या आधी काय नाही, ऑडिशन द्यायचो. त्याच्यानंतर बाबा आपलं काम काम व्हाय नाही म्हणून आम्ही रील बनवायला लागलो आणि रीलमधून आज शो बनवतोय, करतोय.
बरं, शो करताय, पण ह्याच्यावर दुसरं कुठलं व्यवसाय, काम, शेती?
चाललंय. दुसरं काय नाही, व्यवसाय काय नाही. हा, शेती आहे आपल्याला.
किती एकर आहे?
आहे मापात आपली 5-6 एकर.
मापात खरं सांगताय का खोटं सांगताय?
मापात आपली 5-6 एकर. खरं खरं सांगतोय.
खरं का?
हा, खरं खरं.
बरं, मी काय म्हणतोय, शेवंताबाई सारखे आहे का कोण लाईफमध्ये?
हा. नाही नाही, ती नंतर ऑफ कॅमेरा सांगतो.
ऑफ कॅमेरा बॅकग्राऊंडला सांगतील. मी सांगतो ना तुम्हाला, तुम्ही काय टेन्शन घेताय?
हा, बॅकग्राऊंडला सांगतो. हा.
आतापर्यंत किती शेवंताबाईंनी विचारले?
लय जणांनी विचारलं पण
एक्सेप्ट किती केलं?
नाही, एकही नाही ऍक्सेप्ट केलं.
सगळंच?
ते मी फक्त मेसेज बघतो, रिप्लाय देत नाही.
रिप्लाय नाही?
हा, नाही रिप्लाय दिले की मग ते चालू होईल.
आता काय सुट्टी नाही. नानाला मेसेज म्हणजे वड पाचची खाऊन असं मेसेज आला असतील.
कुठलं तवा एवढं तोंड चांगलं आहे का आपलं?
कुठलं? अहो, तोंड तोंड चांगलं नाही म्हणून तर विचारतात सगळी.
बरं, तुम्ही कुठलं?
आम्ही होय, आम्ही हे मापरवाडी, तालुका वाई, जिल्हा राजधानी सातारा.
हे काय तुमचं चॅनल आहे काय?
हा, चॅनल माईक आहे, दिसतोय का?
बरं बरं बरं. म्हणजे न्यूज घेताय का तुम्ही? काय नक्की न्यूजच ना? न्यूज चॅनल आहे का तुमचं?
न्यूज चॅनल आहे, न्यूज आहे की.
बरं बरं. मी म्हणलं काय ब्लॉगचं पण असलं आलंय काय नवीन.
आणि ब्लॉग आणि न्यूज सगळं एकत्रच करतो.
होय.
मिक्स्ड कंटेंट टाकतो, सुट्टी देत नाही.
हा का? हा, सगळ्यात ऑलराऊंडर राहायचं.
हा, ऑलराऊंडर राहायचं.
हा, चांगलं आहे चांगले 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 क्वालिटी.
चांगलं आहे ना? बरं, कपडे आता कुठली बदलणार आहेत का नंतर?
आता बदलणार आहे, शो चालू होणार.
होय, बरं चालतंय, भेटूया नाना.
चालतंय बाया, तू प्रश्न विचारून फार वैताग दिलाय सर, तुझ्या यायचा दाना.
तर आत्ता आपण हे आपल्या बरं खंबीर जरा मोठे व्यक्तिमत्व आहेत, तर त्यांना आपण विचारूया. काय विचारायचं तुम्हाला मी सांगतो आता. तुम्ही दाढी बिडी वाढवली, बरं आज तुमचं लग्न झाले का?
झाले ना.
झाले?
लग्न झाले?
लग्न झालंय, मला एक मुलगी आहे.
व्यवसाय काय करता तुम्ही आत्ता?
व्यवसाय काहीच नाही, रीलच, बाकी नाही काय दुसरं.
रील?
हा, रीलच.
तरी महिन्याला तुमची अर्निंग किती होत असेल?
महिन्याला अर्निंग वगैरे तसं काही एवढं हे नाही, पण घरची कामं करूनच, बाकी नाही काय, म्हणजे घरची शेतीची कामं करून.
शेती किती आहे तुम्हाला?
4-5 एकर आहे.
बरं, तुमचे मित्र?
हा, बोला.
नाव काय तुमचं?
माझं अभिषेक गायकवाड.
अभिषेक गायकवाड. गाव?
आमचं सोमेश्वर करंजे, बारामती.
तुम्ही सगळी बारामतीच काय?
बारामती सगळी.
बारामतीमध्ये कलाकार लय घडतात, पण राजधानी सातारा, साताऱ्यात पण काय कमी नाही.
करामती करामती.
यात वाय म्हणलं तर टॉपचाच विषय.
त्याचा नाही विषय काय.
हा, बरं मी काय म्हणतोय, तुम्ही बारामतीपासून सुरुवात केली या, तर तिथं पहिल्यांदा तुम्ही नाटक बिटक केलं असेल, ते पहिलं कुठलं नाटक होतं तुमचं?
पहिलं आमचं नाटक सरकीट नाना लाईव्ह शो आणि दुसरं नाटक आमचं साताऱ्यात आहे. म्हणजे सरकीट नाना लाईव्ह शो पासूनच आमची सुरुवात झाली.
बरं, बऱ्याच लोकांना असे प्रश्न आहेत की यांचं वय किती, यांचं गाव कुठलं, तुम्हाला तुमचं लग्न झालंय का, पुढे भविष्यात तुम्ही काय करणार आहे, अजून पुढचा शो कुठे येणार आहे, असं बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे. त्याला उत्तर काय तुमचं सांगा एकदा असं.
आता पुढच्या शोचं सांगायचं गेलं तर आज तारीख 19 आणि पुढचा शो आमचा 20 तारखेला कराडला संध्याकाळी 7 वाजता, म्हणजे उद्याच. तुम्ही आमची आज मुलाखत घेताय म्हणले उद्याच आमचा शो आहे कराडला. तर अपेक्षा अशी आहे की इथं जसं हाऊसफुल होतंय तसं कराडला पण व्हावं आणि लोकांनी आम्हाला भरपूर प्रेम द्यावं.
आत्ता तुमचे लोक कुठनं कुठनं बघतात, भारतातनं बघतात का भारताच्या बाहेरून बघतात?
बघायला गेलं तर भारताच्या बाहेरनं पण आम्हाला बऱ्याच प्रतिक्रिया येतात, कारण की आपल्या जी महाराष्ट्रातली लोक आहेत जी भारताबाहेर राहायला गेलेले आहेत ती स्ट्रेस रिलीज करण्यासाठी किंवा मूड फ्रेश करण्यासाठी आमचे व्हिडिओ बघतात आणि त्यांना आवडते ही गोष्ट.
बरं, अजून एक प्रश्न राहिला, तुमचं लग्न झालंय का?
हो, लग्न झालंय माझं.
व्यवसाय काय करता?
व्यवसाय म्हणजे आम्ही रीलमधूनच आमची अर्निंग होती थोडीफार, जी काही पैसे येतात त्याचाच आमचा प्रश्न.
यार त्याला काय विचारतोय, मला विचार की त्याला काय खेळ येते का?
नाही त्यांना काय येत?
नाही काय येत.
हा.
कशाला थांबवलंय, जाऊ का मी? ए बाय, तू कोण आहे? ए बाय.
अरे चल.
आग लागली त्या भूताला.
नंतर पिंडीवाला ग्रामसभा.
भूताला भूताला ध्यान ठेवा तुम्ही माझ्यावर.
हा, तुमच्यासोबतच आहे मी आज सोडायला.
हा, ते मागच्या वेळेस ती थोबाडी तिकडे कार्प इकडे.
सोडलं सोडलं होतं.
नाही नाही, ती ही घेऊन बसली तिकडे, श्रावणी घेऊन बसली मुखवटा तिकडं, आणि मी ते बुरका घालून पळत आलो इकडं आणि गावानच माझं.
बस की एवढं. होय बापू, हे आता हे वडापाव, वडापाव आहे की वडापाव ते झाला अंगावरती, त्यानंतर डायरेक्ट शेवंताबाईच्या एंट्रीला हो शेवंताबाई.
इथं डिवाइड करून ठेवतो तुझं.